स्वतः लिहिलेली गवळण, मला सुचलेले शब्दसुमनं मी श्रीकृष्णाच्या चरणी अर्पण करत आहे. अरे कृष्णा अरे कान्हा. अरे कृष्णा अरे कान्हा पळून जाशील कसं? अरे कृष्णा अरे कान्हा पळून जाशील कसं? कान धरून तुला उभा करीन असं, कान धरून तुला उभा करीन असं, कान धरून तुला उभा करीन असं. दूध काढण्याआधी वासरे सोडतोस कसं? दूध काढण्याआधी वासरे सोडतोस कसं? दावणीतलं पुन पाहत बसतोस कसं? दावणीतलं पुन पाहत बसतोस कसं? अरे कृष्णा अरे कान्हा पळून जाशील कसं? अरे कृष्णा अरे कान्हा पळून जाशील कसं? कान धरून तुला उभा करीन असं, कान धरून तुला उभा करीन असं, कान धरून तुला उभा करीन असं. लोणी ठेवले शिंक्यावरी हात पोचल कसं? लोणी ठेविले शिंक्यावरी हात पोचल कसं? उठसूट सारखाच सतावितोस कसं? उठसूट सारखाच सतावितोस कसं? अरे कृष्णा अरे कान्हा पळून जाशील कसं? अरे कृष्णा अरे कान्हा पळून जातोस कसं? कान धरून तुला उभा करीन असं, कान धरून तुला उभा करीन असं, कान धरून तुला उभा करीन असं. बाळगोपाळ घेऊन खेळ खेळतोस असं, बाळगोपाळ घेऊन खेळ खेळतोस असं. खडा मारून तू माठ फोडतोस कसं? खडा मारून तू माठ फोडतोस कसं? अरे कृष्णा अरे कान्हा पळून जाशील कसं? अरे कृष्णा अरे कान्हा पळून जाशील कसं? कान धरून तुला उभा करीन असं, कान धरून तुला उभा करीन असं, कान धरून तुला उभा करीन असं. सांगेन यशोदेला उकळाला बांधील असं, सांगेन यशोदेला उकळाला बांधील असं. लपून छपून वाकुल्या धावतोस कसं? लपून छपून वाकुल्या धावतोस कसं? अरे कृष्णा अरे कान्हा पळून जाशील कसं? अरे कृष्णा अरे कान्हा.
पळून जाशील कसं? कान धरून तुला उभा करीन असं, कान धरून तुला उभा करीन असं, कान धरून तुला उभा करीन असं. मी रे गवळ्याची खरी गवळण आहे खास, मी रे गवळ्याची खरी गवळण आहे खास. माझ्या ध्यानी मनी हरी तुझाच ध्यास, माझ्या ध्यानी मनी हरी तुझाच ध्यास. अरे कृष्णा अरे कान्हा पळून जाशील कसं? अरे कृष्णा अरे कान्हा पळून जाशील कसं? कान धरून तुला उभा करीन असं, कान धरून तुला उभा करीन असं, कान धरून तुला उभा करीन असं. बाळकृष्णाच्या लीला तर सर्वांनाच माहीत आहेत, तरी पण मी माझ्या छोट्या मनाच्या छोट्या छोट्या शब्दांनी गुंफलेली ही सुमनांची माला श्रीकृष्णचरणी अर्पण. कृपया माझी गवळण आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.